नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या वर्षीच्या तुलनेत मागच्या वर्षीला जुलै महिन्यात काय कांदा बाजार भाव हे आपल्याला पाहायला मिळाले. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला जुलै महिन्यात काय आवक ही बाजार समित्यांमध्ये दाखल होत होती. आता मित्रांनो, जुलै महिना आणखी दोन तीन दिवस लागायला वेळ आहे, परंतु आपण मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी मागच्या वर्षी जे कांदा बाजार भाव जुलै महिन्यात मिळाले ते या वर्षी मिळतील का? मागच्या वर्षी थोडे कांदा बाजार भाव जास्त पाहायला मिळत होते, ते या वर्षी मिळतील का? आणि मागच्या वर्षीच्या आवकेचा आणि या वर्षीच्या आवकेचा नेमका फरक काय आणि बाजारभावाचा नेमका फरक काय, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज करणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला मागच्या वर्षीला लासलगाव असेल, त्यासोबतच चेन्नई, बेंगलोर आणि हैदराबाद या ठिकाणी काय बाजारभाव हे भेटते, त्यासोबतच आवकेत काय आवक ही कशाप्रमाणे मागच्या वर्षीला जुलै महिन्यात येत आपण ते सुरुवातीला पाहणार आहोत आणि त्याची तुलना या वर्षीची करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि त्यामधूनच या वर्षी जुलै महिन्यात काय बाजारभाव हे कांद्याला राहू शकतात हे पण मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथम बघणार आहोत एक जुलै दोन हजार चोवीसला मागच्या वर्षीला काय बाजारभाव आपल्याला लासलगाव त्यासोबतच हैदराबादला पाहायला मिळाले. मित्रांनो, मागच्या वर्षी एक जुलै लासलगावला पहिल्या सत्रामध्ये सुमारे तीनशे एकवीस कांदा गाड्यांची आवक ही लासलगावला झाली. त्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार एकशे बत्तीस आणि सरासरी हा दोन हजार नऊशे रुपये एवढा दर पाहायला मिळाला. मित्रांनो, मागच्या वर्षी लासलगावला जुलै महिन्यात एक जुलैला तीन हजार एकशे बत्तीस रुपये एवढा चांगला दर आपल्याला पाहायला मिळत होता. मित्रांनो, या वर्षी या तुलनेत सुमारे अकराशे ते बाराशे रुपयांनी कांदा बाजार भाव जास्त आपल्याला मागच्या वर्षीला पाहायला मिळाले. मित्रांनो, हैदराबादला मागच्या वर्षी एक जुलैला सुमारे पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली आणि हैदराबादला कांद्याला एक जुलैला दोन हजार चोवीसला तीन हजार रुपयापासून तीन हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, या वर्षी या तुलनेत पाहिलं तर सुमारे एक हजार ते बाराशे रुपयांनी हा दर जास्त आहे. मित्रांनो, आपण दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यातल्या काही ठळक ह्या तारखा घेतल्या आहेत आणि त्या तारखेचा आपण कांदा बाजार भाव पाहणार आहोत. आता आपण एक जुलै पाहिली, आता आपण पाहणार आहोत दहा जुलै. दहा जुलै दोन हजार चोवीसला लासलगावला पहिल्या सत्रामध्ये सुमारे दोनशे एक्कावन्न कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या आणि लासलगावला दहा जुलैला सुमारे एक हजार पाचशे रुपये कमीत कमी, जास्तीत जास्त तीन हजार एकशे एक्कावन्न आणि सरासरी हा दोन हजार आठशे रुपये एवढा दर पाहायला मिळाला. म्हणजे मित्रांनो दर हे आपल्याला सेम पाहायला मिळत आहेत. बेंगलोरला दहा जुलैला एकशे पंच्याहत्तर ट्रकांची आवक दाखल झाली, सुमारे पस्तीस हजार कट्टे त्यामधून दाखल झाले आणि बाजारभाव हे तीन हजार ते पस्तीसशे रुपये या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाले. या वर्षी तुलनेत आपण जर पाहिलं तर सुमारे तेराशे ते पंधराशे रुपयांनी कांदा बाजार भाव जास्त हे आपल्याला पाहायला पाहायला मिळाले. मित्रांनो, आता हे या वर्षी तुलनेत मागच्या वर्षीला कांदा बाजार भाव का आपल्याला जास्त पाहायला मिळत होते, या मागील काय कारण आहे हे पण आपण या यानंतर याच्यावर आपण मित्रांनो चर्चाही करणार आहोत. मित्रांनो, हे झालं बेंगलोरचं. चेन्नईला पण मागच्या वर्षीला दहा जुलैला चाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती आणि कांदा बाजार भाव सुमारे तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार सातशे रुपयापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत होती. या वर्षी तुलनेत पाहिलं तर आपण बाराशे ते तेराशे रुपयांनी जास्त हे आहेत. मित्रांनो, यानंतर आपण जर त्यावेळेची बांगलादेशमध्ये होत असलेली कांदा निर्यात जर मित्रांनो पाहिली तर हे पण एक मोठ्या प्रमाणात मित्रांनो सध्या तर कांदा निर्यात ही बंद आहे. मागच्या वर्षीला पंधरा जुलैला बांगलादेशमध्ये जर आपण होणारी कांदा निर्यात पाहिली तर पंधरा जुलैला मागच्या वर्षी मागच्या वर्षीला सुमारे चौऱ्याहत्तर गाड्या ह्या कांद्याची निर्यात झाली आणि या कांदा निर्यातीला तब्बल सत्तावन्न रुपयापासून बासष्ट रुपयांचा दर हा मिळाला. यानंतर आपण सोळा जुलैला जर पाहिलं तर सोळा जुलैला ही चौऱ्याहत्तर कांदा गाड्यांची जी निर्यात झाली होती ही पोहोचली मित्रांनो तब्बल तब्बल एकशे पंचवीस कांदा गाड्यांवर आणि याला भाव मिळाला अठ्ठावन्न रुपयापासून एकसष्ट रुपये. मागच्या वर्षी पंधरा जुलैपासून बांगलादेशची कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आणि सुमारे एकशे वीस गाड्या एकशे तीस गाड्या एवढी मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात बांगलादेशला होत होती आणि सुमारे साठ रुपया साठ रुपये पासष्ट रुपये एवढा दर या कांदा निर्यातीला मिळत होता. म्हणून मित्रांनो, हा पण एक मोठा फरक आहे जो मागच्या वर्षी कांदा बाजारभाव जास्त असल्याचं एक मोठं कारण आपल्याला पाहायला मिळालं.
मित्रांनो, यानंतर जर आपण सोळा जुलै लासलगावला जर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव पाहिले तर सोळा जुलै नंतर थोडीशी कांद्याची जी आवक आहे याच्यामध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळाली. कारण मित्रांनो, दर हे तीन हजार रुपयापर्यंत एक चांगले दर मिळते आणि प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपण आपला कांदा हा विकून टाकून एक चांगला दर हा घ्यावा. मित्रांनो, सोळा जुलैला तीनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही लासलगावला दाखल झाली. कांदा बाजार भाव मिळाले कमीत कमी एक हजार चारशे, जास्तीत जास्त दोन हजार नऊशे आणि सरासरी हे दोन हजार सातशे रुपये. दोनशे रुपयांची घट कांदा बाजार भावात आपल्याला पाहायला मिळाली. पिंपळगावला पण मित्रांनो पंचवीस रुपयापासून अठ्ठावीसशे रुपयापर्यंत, पुण्याला दोन दोन हजार सहाशे रुपयापासून तीन हजार रुपयापर्यंत, हैदराबादला मित्रांनो सोळा जुलैला पासष्ट कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. त्यामध्ये कांदा बाजार भाव हे तीन हजार रुपयापासून तीन हजार सहाशे रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळाले. दक्षिण भारतात बाजारभाव आपल्याला टिकून हे पाहण्यास मिळाले. यानंतर आपण आता सोळा जुलै नंतर पाहणार आहोत वीस जुलै दोन हजार चोवीस. वीस जुलै दोन हजार चोवीसला लासलगावला तीनशे कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. बाजारभाव तेच आहेत मित्रांनो, सेम सत्तावीसशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये. आपण दहा जुलैपर्यंत लासलगावला तीन हजार रुपयांच्या वर पा कांदा बाजार भाव पाहायला मिळत होते. मात्र तेच आता पंधरा जुलैपासून थोडेसे दोन अक्षर रुपयांची त्याच्यात घट झाली, कारण आवक ही वाढली. त्यानंतर हैदराबादला जर आपण पाहिलं तर हैदराबादला वीस जुलैला चाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती आणि कांदा बाजार भाव हे तीन हजार रुपयापासून तीन हजार चारशे रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळाले. हैदराबादला थोडेसे दोन अक्षर रुपयांनी कांदा बाजार भाव हे घसरले होते मित्रांनो. तर हा होता मागच्या वर्षीच्या जुलै महिन्याचा कांदा रिपोर्ट. आणि या वर्षी आपल्याला काय कांदा बाजार भाव पाहायला मिळत आहेत तर या वर्षी आपल्याला लासलगावला पंधराशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत चांगल्या कांद्याला दर पाहायला मिळत आहेत. जे वाहने आहेत ही वाहने सुमारे चारशे वाहने दाखल होत आहेत, म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत सुमारे शंभर वाहनं हे रोज जास्त लासलगावला आपल्याला पाहायला मिळत आहेत. निफाडला दोनशे ते अडीचशे कांदा वाहनांची आवक येत आहे आणि कांदा बाजार भाव हे आपल्याला पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंत पाहायला मिळत आहेत. चेन्नईला आता रोज पन्नास कांदा गाड्यांची आवक येत आहे आणि आपल्याला कांदा बाजार भाव दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपयापर्यंत पाहायला मिळत आहेत. त्यासोबत मित्रांनो बेंगलोरला पण सध्या दोनशे ट्रकांची कांद्याची आवक रोज येत आहे. चाळीस हजार कट्टे हे रोज बेंगलोर बाजार समितीमध्ये सध्या येत आहे आणि बाजारभाव आपल्याला सोळाशे ते सोळा सोळाशे ते मित्रांनो दोन हजार दोनशे रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे. आपण जर मित्रांनो पाहिलं तर आवकेत काही जास्त फरक नाहीये, फक्त लासलगावला पन्नास ते शंभर कांदा गाड्यांची आवक जास्त येत आहे. मात्र बेंगलोर पाहिलं, चेन्नई पाहिलं, निफाड पाहिलं, ह्या जर बाजार समित्या पाहिल्या तर आवकेत काही जास्त आपल्याला डिफरन्स पाहायला मिळत नाही मिळत नाही पण तरीही बाजारभावात मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि या वर्षीच्या तुलनेत हा मोठा फरक आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याचं कारण आहे की मागच्या वर्षी जी नाफेडची कांदा खरेदी आहे ही पण मे महिन्यात झाली होती आणि मोठ्या प्रमाणात नाफेडने पण कांदा स्टॉक केला होता. त्यासोबतच मित्रांनो, बांगलादेशला मागच्या वर्षी शंभर सव्वाशे कांदा गाड्या ह्या रोज बांगलादेशला जात होत्या आणि बांगलादेशला आपण जर भारतीय रुपयात पाहिलं तर साठ रुपयापर्यंतचा दर मिळताना आपल्याला दिसत होते मित्रांनो. त्यामुळेच हे मोठ्या प्रमाणात कांदा बाजार भाव आपल्याला पाहायला मिळत होते. यावर्षी पण आवक सेम आहे, मागच्या वर्षी पण थोडीशी कमी असेल, मात्र जो सेल जे ग्राहक हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात मिळत होते आणि त्यामुळे सेल फास्ट असल्यामुळे कांदा बाजार भाव पण आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळत होते. मित्रांनो, यावर्षी पण आवक ही मागच्या वर्षी तुलनेत थोडीशी जास्त आहे, मात्र आपल्याला जे कांदा अडतदार आहेत, व्यापारी आहेत, हे हे आपल्याला सांगत आहेत की यावर्षी कांदा विकण्यास हा विलंब लागत आहे, उशीर लागत आहे आणि जो ग्राहक आहे हा सहजासहजी मिळत नाहीये. त्यासोबतच बांगलादेशची कांद्याची निर्यात बंद आहे, नाफेडने कुठल्याच प्रकारची कांद्याची खरेदी केली नाहीये आणि मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी कांद्याचं उत्पादन पण हे थोड्या प्रमाणात शिल्लक आहे. आता मित्रांनो, जुलै महिन्यात जर कांद्याची निर्यात बांगलादेशला सुरू झाली, नाफेडने जर कांद्याचा स्टॉक केला तर आकडे बदलू शकतात आणि थोडंसं मागच्या वर्षीच्या तुलनेत थोडेसे मागच्या वर्षीच्या जवळ जर ह्या जर गोष्टी झाल्या तर कांदा बाजार भाव जाऊ शकतात. म्हणजे लासलगाव दोन हजार पाचशे रुपयापर्यंत, चेन्नई, हैदराबाद, बेंगलोर हे थोडंसं मित्रांनो सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयापर्यंत जर बांगलादेशची कांदा निर्यात सुरू झाली, नाफेडची कांदा खरेदी सुरू झाली, जर ह्या गोष्टी झाल्या तर चार पाचशे रुपयांची, तीन चारशे रुपयांची तेजी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. यावर तुमचं मत काय हे पण आपल्याला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.